नमस्कार, marathijodi चॅनलच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहेत नवमीचे महाळ. तर आज आमच्या घरी पितृपूजनासाठी काय काय जेवण बनवलेलं आहे ते बघा, या इकडे.
काय काय बनवलंय बघू बरं.
हे सगळ्यात पहिलं तर तूप, तूप गरम केलेले जे घरीच आम्ही बनवतो.
अरे वा, काय भारी तूप आहे.
तुम्हाला मागे पण एकदा सांगितलेलं होतं मी. इथे केलेली आहे कटाची आमटी.
हा हा, भारी दिसतीये.
हे मी पुरण काढून ठेवलेले, अर्णवला खूप जास्त आवडतं त्याच्यामुळे. इथे ही मिक्स भाजी आहे.
हे मिक्स भाजीमध्ये काय काय?
बनवलेलं आहे? मिक्स भाजीमध्ये आहे गवार आहे, कारला आहे, भेंडी आहे. ही नुसती तिखट आणि मीठ टाकून केलेले असते, पण खूप छान लागते आजच्या दिवशी. इथे बनवलेली आहे कढी आणि कढीसोबत आहे मस्तपैकी वडी.
वडी.
इथे चपात्या बनवलेल्या आहेत. काही जण पोळ्या खातात, काही जण चपात्या खातात त्यांच्यासोबत. आणि इथे या पोळ्या बनवलेल्या आहेत.
भरपूर आहेत पोळ्या.
हा, मग माणसं पण तेवढी असतात ना.
पोळ्या बनवल्यात कोणी? पण पोळ्या बनवल्यात कोणी?
पोळ्या बनवलेल्या आहेत, सगळ्यांचे हात लागलेले आहेत त्यांना. पूर्ण सगळ्या बायकांचे. आमच्या घरात 4 बायका आहेत, मी, माझी नणंद, माझी जाऊ आणि माझी सासू. सासू माझी फिक्स लाटायला असतेच असते, कारण आम्हाला तशा लाटायला येत नाही, त्याच्यामुळे त्या असतातच असतात.
है ना, आपल्याला कुठे येतात? काय म्हणते आई अजून?
हा, हो, त्या आम्हाला बोलतात तुम्ही लय सुगरणी आहात, चांगल्या लाटायचं नाही तुम्ही, म्हणून मीच लाटते नेहमी, म्हणून त्या नेहमी लाटत असतात.
लय सुगरणी बाई अगं तुम्ही.
आता भात लावलेला आहे, अजून आम्हाला भात लावावा लागणार आहे. हा नैवेद्यपुरती आम्ही लावलेला आहे. पापड तळून ठेवलेले आहे.
पापड सुने सुने दिसत आहेत.
पापड हो, कुरवडी नाहीये पापडासोबत. ही लापशीची खीर बनवलेली आहे.
हा,
आणि ही बनवलेली आहे अळूवडी बनवलेली आहे.
अळूवडी. हा,
तर तुम्ही पण या सर्वजण जेवायला आमच्या घरी. आता इकडे माझे दादा, आता माझे सासरे आणि दादा जेवायला बसलेले आहेत. ते वाट बघतात माझी व्हिडिओ संपायची, लगेच पटापट जेवायला बसता येईल करून. सासू माझी इथे जेवण वाढायला बसले. दादा म्हणजे माझ्या नंदेचे मिस्टर आहेत, पण आमच्याकडे त्यांना भाऊच मानतात, त्याच्यामुळे मग ते मी त्यांना नेहमी दादाच बोलते पहिल्यापासून. तर माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि तुम्ही सुद्धा सगळेजण इथे जेवायला या.
सगळे येतील बरं का मानसी?
येऊ द्या, येऊ द्या.
<laughs>